नमस्कार. चला तर आजचा आपला मेनू आहे अस्सल महाराष्ट्रीयन गावरान पद्धतीचा झणझणीत असा ठेचा. ह्याच्यासाठी 100 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. मिरच्या स्वच्छ 1-2 पाण्याने धुवून घ्यायच्या आणि मधून त्याचे 2 भाग करायचे. तर अख्खी मिरची जर तव्यावर टाकली तर ते हातावर उडण्याची शक्यता असते, म्हणून मिरची शक्यतो 2 तुकडे करून घ्या आणि तव्यावर आपण ह्याला असं छान असं मंद गॅसवर भाजून घ्यायचं. खूप छान चव लागते ह्या ठेच्याची आणि करायला पण अगदी सोपं आहे. 2 मिनिटात अगदी छान तयार होतो. ज्यांना भूक नाही ते पण 2-2 भाकरी खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत. थोड्या वेळ भाजून घ्यायचं आणि थोडंसं तेल टाकायचं अगदी धारभर. जास्त तेल टाकलं तर आपल्याला ते कुटायला मग मिरच्या निसटतात, त्याच्यामुळं थोडंसं तेल टाकायचं. आणि आता आपण गावरान लसूण टाकून घेऊ याच्यामध्ये. थोडासा हातावर चोळून घ्यायचा आणि टाकायचा. थोडेसे शेंगदाणे गरम करून घेऊ त्याच्याबरोबरच, मिरचीबरोबर. बघा आता भाजत आलेत आपल्या मिरच्या. थोड्याशा आबडधोबड भाजायच्या, जास्त पण भाजायच्या नाहीत, नाहीतर करपट लागेल ठेचा. आणि ठेच्यासाठी मिरची ही पिवळट कलरची जी मिळते ना तीच घ्यायची, काळी मिरची अजिबात वापरायची नाही ठेच्यासाठी. आता आपण हे खलबत्त्यामध्ये घालून घेऊ. तुमच्याकडे जर दगडी खलबत्ता असेल तर त्याच्यात वाटलं तर खूप छान चव लागते अजून त्याची. मी ह्या खलबत्त्यामध्ये करून घेते, किंवा पाटावर वंटा असेल त्याच्यावर वाटलं तरी खूप छान चव येते. 2 मिनटं अगदी अगोदर कुटून घेऊ, जास्त आबडधोबड जास्त बारीक पण नाही करायचं. नक्की करून बघा हा ठेचा, एकदम भारी चव लागते ह्याची आणि तोंडाला चव येते. या उन्हाळ्यामध्ये तोंडाला अजिबात चव राहत नाही आणि जेवण करायची इच्छा होत नाही. तर हा बेत नक्की करून बघा तुम्ही. ज्वारीची भाकरी, ठेचा, कांदा, कैरी आणि 1 वाटी दही नक्की खाऊन बघा, करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा तुमचा ठेचा कसा झाला आहे ते. धन्यवाद.